एखाद्या व्यक्तीचा जन्म किंवा मृत्यू झाला असेल तर अशा व्यक्तीची जन्माची किंवा मृत्यूची नोंद तुम्ही एक वर्षाच्या आत करणं बंधनकारक असतं. जर तुम्ही एक वर्षाच्या आत जन्माची किंवा मृत्यूची नोंद केली नाही तर पूर्वी तुम्हाला कोर्टाचा आदेश आणा असं सांगितलं जायचं आणि कोर्टाच्या आदेशाने त्या रजिस्टरला नोंद घेतली जायची. त्यानंतर दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने त्यामध्ये फेरबदल केला आणि त्यामध्ये असं आता केलं की त्या ज्या पावर्स होत्या कोर्टाकडच्या त्या काढून घेऊन महसूल खात्याकडे दिल्या आणि जन्म मृत्यूचा उशिरा जी नोंद करण्याची जी प्रक्रिया आहे ती तिकडे चालू लागली. पण मागच्या काही कालावधीमध्ये त्यामध्ये बरेचसे घोटाळे समोर यायला लागले, कारण काही लोकांनी बनावट दस्तावेज हजर करून त्यांनी जन्माचे किंवा मृत्यूचे दाखले घेतलेले आहेत, तारखांमध्ये बदल केलेला आहे. तसेच महसूल अधिकारी यांना हाताशी धरून बरेच घोटाळे समोर आलेले आहेत. त्याबाबत एफ I R देखील झालेला आहे आणि त्याबाबतचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड देखील केलेले आहेत. मग शासनाने जे जन्म दाखल्याबाबतचा जो निर्णय घेतलेला होता, जे कोर्टाकडच्या पावर्स काढून घेऊन महसूल खात्याकडे दिलेल्या होत्या, यामध्ये शासनाचं काही चुकलंय का? किंवा या ह्या जी स्थगिती आता आलेली आहे जन्ममृत्यूच्या दाखल्याच्या वितरणावर, यामुळं जे सामान्य जनता आहे यांना नाहक त्रास होत आहे, तर त्यामुळं शासनाने घेतलेला निर्णय कुठं चुकला आहे का, याबाबतचीच आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, Man with Multi Talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जन्म मृत्यू अधिनियम मधले कलम जे तेरा तीन प्रमाणे आपण पहिलं कोर्टाकडे अर्ज करायचो. हा अर्ज त्या लोकांना करणं गरजेचं होतं ज्यांनी जन्माची किंवा मृत्यूची नोंद एक वर्षाच्या आत त्या रजिस्ट्रारकडे लावलेली नसेल. त्यांनी मात्र ज्यांनी लावली असेल त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता, पण ज्यांनी लावली नसेल तर त्यांना कोर्टाचा आदेश आणा असं सांगितलं जायचं. त्यामुळं लोकांची प्रकरणं कोर्टाकडे येत होती. कोर्ट त्या कागदपत्रांचं अवलोकन करायचं आणि अवलोकन करून कोर्टाला जर पुरेसा पुरावा तिथं आला की ह्या व्यक्तीची जन्माची तारीख हीच आहे किंवा अमुक अमुक या व्यक्तीची मृत्यूची तारीख हीच आहे, हे ज्यावेळेस कोर्टाला खात्री पटायची त्यावेळेस कोर्ट त्याच्याबाबतचा आदेश करायचं आणि त्या आदेशावरून ते जे निबंधक आहे त्याची नोंद धरत होतं. त्यानंतर काय झालं, दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी या कायद्यामध्ये बदल झाला, दुरुस्ती झाली आणि या दुरुस्तीप्रमाणे हे जे कोर्टाकडच्या ज्या पॉवर्स होत्या किंवा कोर्टाला जे अधिकार दिले होते ते अधिकार नंतर महसूल अधिकारी यांना देण्यात आले. मग महसूल अधिकारी यांच्याकडे दिल्यानंतर ही जी प्रकरणं आहेत जन्म मृत्यूची उशिरा नोंदीची, ही महसूल अधिकारी यांच्याकडे गेली आणि यामध्ये सुरुवातीला त्या दुरुस्तीप्रमाणे ही जे पॉवर्स आहेत ह्या कलेक्टरला दिल्या होत्या आणि कलेक्टर त्याबाबतचे हेअरिंग्स घ्यायचे, केसेस चालवायचे आणि त्याबाबत पुरावा असेल तर ते त्या पद्धतीने आदेश करून त्याबाबत त्या नोंदणी अधिकारी जो असेल त्याला सांगायचे आणि त्या पद्धतीने ती नोंद होत होती. त्यानंतर त्यांचे पॉवर्स त्यांनी डेलिगेट केल्या, खालच्या अधिकाऱ्याला दिल्या, त्या प्रांतांना दिल्या. प्रांत अधिकारी त्यांनी देखील थोडे दिवस चालवले आणि पुन्हा त्यांनी त्यांच्या ज्या पॉवर्स आहेत त्या तहसीलदारांना दिलेल्या आहेत आणि आतापर्यंत तहसीलदारांकडेच ह्या केसेस चालत होत्या. आता ह्यामुळे जे सामान्य जनता आहे यांना खूप त्रास झाला, कारण सुरुवातीला कोर्टाकडे दाखल करायचं, त्यांनी म्हण त्यांनी तिथलं बंद केलं, कलेक्टरकडे दिलं, कलेक्टरनं तिथलं बंद केलं, परत प्रांताकडे दिलं, प्रांताचं बंद झालं तहसीलदारकडे दिलं. त्यामुळे त्यांचा जो लागणारा जो वेळ आहे तो वेळ वाढत गेला आणि त्यामुळे लोकांना त्रास होऊ लागला. मग असं चालू असताना आता तहसीलदारांकडे प्रकरण चालू होते. तहसीलदाराकडे प्रकरण चालू असताना तहसीलदारांना तसं कायद्याचं फारसं ज्ञान नसतं. जेवढं कोर्टाला ज्ञान असतं तेवढं कायद्याबाबत तहसीलदारांना किंवा महसूल अधिकाऱ्यांना कुठल्याही कायद्याचं ज्ञान नसतं. त्यामुळे त्यांनी त्याची सत्यता पडताळणी करणं किंवा त्या कागदामध्ये एवढं लक्ष घालणं, कारण त्यांच्याकडे बराच लोड असतो, रस्ता केस असते, इतर केसेस असतात, महसूलचे भरपूर काम असतात. त्यामुळं या कायदेशीर बाबी तपासत बसण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नसतो आणि हे जे काम असतं ते त्यांच्या हाताखालचे जे क्लर्क वगैरे असते ते यांच्यामार्फत शक्यतो घडत असतं. आपल्याला आपण ज्यावेळेस आपण जातो तहसीलला त्यावेळेस आपण पाहतच असतो. मग ह्यामुळं काय व्हायला लागलं की लोक चुकीच्या पद्धतीनं कागदपत्रे हजर करून, म्हणजे जे जी जन्माची नोंद लागणार म्हणजे जन्माची नोंदीसाठी जे लागणार कागदपत्र आहे ती कागदपत्र खोटी कागदपत्र देऊन किंवा त्या महसूल अधिकाऱ्याला हाताशी धरून, त्या क्लर्कला हाताशी धरून किंवा चार पैसे इकडे तिकडे करून चुकीच्या पद्धतीने नोंदी लावायला लागले. तसंच मालेगावमध्ये देखील घटना घडलेल्या आहेत की जे परदेशी लोक आहेत त्यांनी कुठली कागदपत्र न देता किंवा जी कागदपत्र दिली ती खोटी आहेत, ती खोटी कागदपत्र देऊन त्यांनी भारताचं नागरिकत्व घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी तशी जन्माची दाखला जन्माचा दाखला काढून देखील बऱ्याच पद्धतीने चुकीच्या पद्धतीने त्यांनी सगळं कार्यक्रम केलेला आहे. तर आता ह्यासाठी शासनाने काय केलं, एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक शासन आदेश जारी केला आणि त्यानुसार जन्म आणि मृत्यूच्या जे उशिरा होणाऱ्या ज्या नोंदी आहेत त्या थांबवलेल्या आहेत. मग यामुळं आता ज्या लोकांचं खरंच जेन्युइन कारण आहे, ज्यांना खरंच जन्माच्या आणि किंवा मृत्यूच्या दाखल्याची गरज आहे, मग ते शासकीय कामासाठी असो किंवा शालेय कामासाठी असो, त्यांना खूप त्रास होत आहे. त्यांना ते आता ते दाखला मिळत नसल्यामुळे त्यांनी खूप अडचण आली. आता आपण त्याच्यासाठी पर्याय काय आहे याबाबतचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तरी देखील दाखलाच का मिळू नये, कारण त्या जर त्या व्यक्तीचं काही चुकलं नसेल, त्या व्यक्तीचे खरीच जन्माची तारीख ती असेल आणि त्याला खरंच त्या का कागदपत्राची गरज असेल तर त्यांनी का सहा महिने थांबायचं किंवा का एवढे दिवस वाट बघायची? मग शासनाने घेतलेला जो निर्णय आहे तो कुठेतरी चुकला असं वाटतंय का? म्हणजे जर समजा हे पावर जर कोर्टाकडे असत्या, कारण कोर्टाकडे आजपर्यंत इतक्या दिवसापासून कोर्टाकडे हे प्रकरण चालू होते, आजपर्यंत कुठल्या प्रकारचे घोटाळे पुढे आले नव्हते. कारण याला कारणच असं होतं की कोर्टाला कायद्याचं प्रॉपर ज्ञान असतं आणि कोर्टामध्ये म्हणजे लोकांचा कोर्टावर विश्वास आहे, कोर्टामध्ये कुठल्या प्रकारचा गैरप्रकार घडत नाही असं लोकांचा विश्वास असल्यामुळं तिथं आणि घडत पण नव्हता, त्यामुळे कुठल्या प्रकारचे घोटाळे समोर देखील आले नव्हते. पण जसं महसूल खात्याकडे ह्या पॉवर्स दिल्या, कारण आता दोन हजार दहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला ह्या पॉवर्स दिलेल्या आहेत, तिथून तिकडे प्रकरण झाले, तेवढ्या एका एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये एवढे अफाट घोटाळे झाले आणि हे घोटाळे समोर यायला लागलेले आहेत. त्यामुळे शासनाने ही जे पॉवर्स आहेत त्या महसूल अधिकाऱ्याकडे दिले, ह्या कुठे चुकल्या असं तुम्हाला वाटतंय का?
जर ह्या पावर्स कोर्टाकडे असत्या तर असा घोटाळा झाला नसता. हां, आता कोर्टाकडे असल्यामुळे कोर्टाकडे पण बरीचशी दुसरी कामं असतात, त्यामुळे तुम्हाला दाखला मिळायला उशीर होऊ शकतो. जिथं दीड महिन्याची procedure आहे तिथं दोन महिने किंवा तीन महिने लागू शकतात, पण तिथं काम मात्र ज्युनियन चालत होतं. त्यामुळं कदाचित त्यांनी असं दुसरा काहीतरी प्रकार करता आला असता की जे रिटायर्ड जज आहेत त्या रिटायर्ड जजसाठी जजला अपॉइंट करून मग हे जन्ममृत्यूचे उशिरा होणाऱ्या नोंदी असतील, रस्ता केस असतील, बांधावरचे वाद असतील किंवा पाईपलाईन फुटली अशा अशा ज्या प्रकरणं असतात हे महसूल अधिकाऱ्याकडे न देता एखादा रिटायर्ड जज असेल आणि त्यांना जर खास तेवढ्या गोष्टीसाठी जर नेमणूक केली तर लोकांना लवकर रिलीफ मिळायला सुरू म्हणजे फायदा होईल. काय होतं, एखादा व्यक्ती रस्ता मोडतो, त्या रस्ता मोडा त्याला फक्त दोन मिनिट लागतात, फक्त दोन मिनटं, दोन मिनिटामध्ये तो तो ट्रॅक्टरनं नांगर लावतो आणि रस्ता मोडून जातो. आणि दुसरा व्यक्ती असतो ते म्हणतो ह्याला कुठं भांडत बसायचं, आपण कायद्यानं मार्ग काढू, म्हणून तो तहसीलदाराकडे जातो, पाच दोन प्रमाणे अर्ज करतो आणि दोन वर्ष त्या तहसीलदाराकडे हेलपाटा मारतो आणि तवा कुठं त्याला पोलीस बंदोबस्तामध्ये रस्ता पूर्ववत होऊन मिळतो. आणि हे रस्ता पूर्ववत झाल्यानंतर रस्ता पूर्ववत झाल्यानंतर ते त्याला परत त्या जे ज्याने रस्ता मोडला होता त्याला ताकीद दिली जाते. मग ह्याला फक्त म्हणजे ह्यानं रस्ता मोडायचा आणि ह्याला फक्त ताकीद. आणि ही मी जी दोन वर्ष काढली, दोन वर्ष मिळाला रस्ता नव्हता किंवा मी नाहक त्रास झाला मला, त्याचं काय कुठंतरी नुकसान भरपाई वगैरे काय असं काहीतरी दिलं पाहिजे ना. पण तशी काही तरतूद त्यामध्ये नाही किंवा तहसीलदार तसे काही प्रकारचे त म्हणजे हे पण देत नाहीत, कॉम्पेन्सेशन नुकसान भरपाई पण मिळत नाही. फक्त त्यांना दोन मिनिटासाठी रस्ता मोडायचा, आपण दोन वर्ष हेलपाटे मारायचे आणि हेलपाटे मारून झाले की ते तहसीलदारांनी फक्त त्यांना सांगायचं की इथून पुढे तू रस्ता मोडू नको, तुला ताकीद मनाई आदेश, संपलं इथंच. मग हे हे जी त्रास झाला ह्याचं काय? ह्यासाठी माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की कुठंतरी एक स्पेशल कोर्ट्स असले पाहिजेत ज्यामध्ये हे शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत रस्त्याचे, पाण्याबाबतचे, बांधाबाबतचे, हे कुठंतरी मिटतील आणि पटपट म्हणजे स्पीडी ट्रायल जे म्हणतो आपण, वेगाने न्याय मिळायला सुरुवात होईल. त्यामुळं तुमचा यावर काय अभिप्राय आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच कायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.